नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture. आपण बर्फी तर अनेक प्रकारच्या खाल्ल्या असतीलच, त्यातच रवा बर्फी ही जवळजवळ सर्वांच्याच घरी बनते, पण तीच बर्फी पण एका वेगळ्या स्वादामध्ये आणि सोप्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत. आतापर्यंत आपण आंब्याच्या सीझनमध्ये आंब्याचे अनेक पदार्थ माझ्या चॅनलला बघितले आहेत, तर आज आपण अगदी घरातीलच मोजकंच साहित्य वापरून आंब्याच्या स्वादाची अतिशय टेस्टी, तोंडात टाकताच विरघळेल अशी रव्याची मँगो बर्फी कशी करायची ती बघणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे आणि अजिबात वेळ लागणार नाही, झटपट तयार होते. चला बनवूया. रव्याची मँगो बर्फी बनवण्यासाठी मी इथं प्रमाण अगदी सोप्या पद्धतीने घेतलं आहे. घरातीलच एका वाटीचं प्रमाण तुम्ही घ्या. तर आता अर्धी वाटी तूप सर्वप्रथम मी एका कढईमध्ये वितळून घेत आहे. तर आता तूप छान आपलं मेल्ट झालं आहे. आता त्यामध्ये एक वाटी मी बारीक रवा घेतला आहे. जर रवा जाड बारीक कुठलाही घेऊ शकता, जाड असेल तर थोडासा मिक्सरवर फिरून घ्या, परंतु मी बारीक रवा वापरला आहे. आपण बारीक रवा वापरला तर जास्त उत्तम. तर आता याला आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर छान असा भाजून घ्यायचा आहे. तर रवा लो टू मीडियम फ्लेमवर भाजला की तो छान असा फुलतो आणि त्याचा स्वाद एक बर्फीमध्ये चांगला उतरतो. तर आता आपण बघू शकता एक चार पाच मिनिटातच रव्याचा रंग बदलत चालला आहे. तर आता या स्टेजला यामध्ये मी ड्रायफ्रूटची काही कतरण घालते. तर माझ्याकडे काजू आणि बदाम याची कतरण आहे, तर मी इथे दोन चमचे घालून घेतली आहे. म्हणजे या रव्यामध्येच आपले ड्रायफ्रूटसुद्धा चांगले भाजले जातात, कारण ड्रायफ्रूट भाजले की बर्फीला स्वाद छान येतो. तर आता बघा छान आपला रव्याचा रंग सोनेरी रंगावर आलेला आहे. आता यामध्ये मी एक पाऊच असं मिल्क पावडरचं घालून घेते. यामुळे काय होतं की आपल्या बर्फीला छान अशी खव्याची टेस्ट येते. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा आपली बर्फी छानच होणार आहे, परंतु घातलं तर स्वाद नक्कीच वाढेल. तर आता एक दहा रुपयाचं पाऊच मी यामध्ये वापरलं आहे आणि मिल्क पावडरसुद्धा यामध्ये चांगल्या प्रकारे अशी भाजल्या गेली आहे. आता रंगसुद्धा छान सोनेरी आला आहे. आता बाजूला काढून ठेवलं आहे. आता एक पॅन घेतला आहे आणि आता त्या पॅनमध्ये मी एक वाटी साखर घालून घेतली आहे आणि अर्धी वाटी इथे पाणी घातलं आहे. आता याचा आपल्याला असा एक तारी पाक वगैरे नाही बनवायचा, परंतु आता सर्वप्रथम आपण याचे साखर आपण यामध्ये विरघळून घेऊ आणि अगदी थोडंसं असं चिपचिपापणा याला आला इथपर्यंत आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आहे. आता यामध्ये एक वाटी मी आंब्याचा गर काढून घेतला आहे. पाणी न वापरता आंब्याचा गर काढून घेतला आहे, आंब्याच्या फोडी करून घेतल्या आहे आणि त्याला मिक्सरवर छान असं बारीक करून घेतलं आहे. आता स्वाद वाढवण्यासाठी मी यामध्ये एक छोटा चमचा वेलची पावडर घातली आहे. आपण हवं तर केशरसुद्धा असेल तर घालू शकता. आता छान असं आपल्याला हे मिश्रण एक दोन चार मिनटं असं शिजून घ्यायचं आहे. आता मिश्रण चांगल्यापैकी शिजून झालं आहे आणि आपण बघा छान रव्याला मस्त ब्राऊन रंग आला आहे. आणि आता हे सर्व मिश्रण आपण रव्यामध्ये घालून घेऊ. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं छान असं एकजीव करायचं आहे. तर आता सुरुवातीला मी गॅस लावलेला नाही. आता हे सगळं मिश्रण आपल्याला चांगलं गुठळ्या न होऊ देता सर्वप्रथम असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं मिश्रण एकजीव करून घेऊया. आणि आता मी गॅस ऑन केला आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला कंटिन्यू हलवत आपल्याला यातला पाण्याचा अंश आटून घ्यायचा आहे. तर आता इथे मी हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, मी इथे एक चमचा इमल्शन घातला आहे, मँगो इमल्शन. यामुळे काय होतं, आपल्या बर्फीला रंगसुद्धा छान येतो आणि थोडासा आंब्याचा स्वादसुद्धा आणखी वाढतो. परंतु टोटली ऑप्शनल आहे, आपण असेल तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा बर्फी आपली छान जमेल. तर आता आपण बघू शकता इथपर्यंत मिश्रण आपलं तयार झालं आहे. तर आता बर्फीचं मिश्रण सेट झालं की नाही बघण्यासाठी हातावर एक छोटासा गोळा घ्यायचा. अगदी गोळा सहज जमला की असं समजायचं की आपली बर्फी इथे सेट होणार आहे. तर आता बर्फी सेट करण्यासाठी एक ट्रे घेतला आहे. आपल्याकडे ट्रे नसेल तर ताटाला तूप लावून घ्या. तर आता मी इथे ट्रेला तूप लावून घेतलं आहे आणि आता हे मिश्रण आपण छान असं सेट करून घेऊ. तर अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने आपल्याला एकसारखं असं हे मिश्रण असं दाबून प्रेस करून चांगल्या प्रकारे असं प्लेन सेट करून घ्यायचं आहे. मिश्रण हलकंसं कोमट झालं की आपण हाताने सुद्धा चांगल्या प्रकारे असं सेट करून ठेवू शकता. तर आता मी अशा पद्धतीने हे मिश्रण छान असं सेट करून ठेवलं आहे, प्लेन झालं आहे. आता यावर आवडीनुसार आपण ड्रायफ्रूटची कतरणसुद्धा घालू शकता. तर आता इथे मी काजू बदाम आणि थोडेसे पिस्त्याचे सुद्धा काप्यामध्ये घातले आहे. आपण हवं तर चांदीचा वर्कसुद्धा याला लावू शकता. तर अशा पद्धतीने मी आता हे मिश्रण चांगलं असं सेट करून घेतलं आहे. तर प्लेन सेट केलं म्हणजे बर्फीसुद्धा छान अशी आपल्याला कट करता येते. तर आता मिश्रण आपण सेट करून ठेवलं आहे, तर साधारणपणे एक तासभर आता याला आपण बाजूला ठेवूया. जर आपल्याला घाई असेल तर आपण फ्रीजमध्ये सुद्धा सेट करून घेऊ शकता. मिश्रण थोडंसं सेट झाल्यानंतर मी अशा पद्धतीने याला चाकूने काप देऊन घेतले होते, कारण मिश्रण जास्त सेट झालं की मग आपल्याला वड्या पाडणं थोडंसं अवघड होतं. म्हणून अशा पद्धतीने आपण जर चाकूच्या साहाय्याने कट देऊन घेतले तर कापायला सोपं होतं. तर आता आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण अशा पद्धतीने बर्फी कट करून घेऊ शकता. तर बघा आपल्या कापण्यावरूनच लक्षात येते अगदी मऊसूत अशी आपली बर्फी इथे तयार झाली आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशी बर्फी तयार होते. आणि बघितलं तर आपण अगदी घरातीलच मोजकंच साहित्य आपण वापरलं आहे आणि खूप कमी वेळात आपली ही बर्फी तयार होते.
तर आपण बघा खूप छान आणि खायला तर एवढी टेस्टी लागते आणि आंब्याचा स्वाद फार अप्रतिम लागतो. आपण रव्याची बर्फी तर नेहमीच बनवतो, परंतु अशा पद्धतीने जर आंब्याच्या स्वादाची बर्फी बनवली तर घरातील सर्वांनाच आवडेल. तर बघा याचं टेक्स्चर खूप छान मऊसूत आणि मस्त युनिक अशा चवीची आपली ही आंब्याची बर्फी इथे आपण तयार केली आहे. जर आपण आतापर्यंत जर हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्याला थोडासा जरी व्हिडिओ आवडला असेल तर एक व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जर असेच रेग्युलर व्हिडिओ आपल्याला बघायचे असतील तर आपण माझं चॅनलसुद्धा सबस्क्राईब करू शकता. तर अशा पद्धतीने आपण ही रव्याची मँगो बर्फी नक्की करून बघा. तर आजची ही रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका आणि रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल जर प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर लवकरच भेटू अशा छानशा आणि मस्त टेस्टी आणि युनिक रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद.